महाराष्ट्रात मागील वेळी विरोधी पक्षाला लोकसभेच्या 6 जागा मिळाल्या होत्या. आता यावेळेस लोकांना बदल पाहिजे आहे. त्यामुळे आम्हा सर्वांना मिळून 30 ते 35 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लोक काँग्रेस राष्ट्रवादी विचाराबरोबरच उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली संघटनेला समर्थन देत आहेत, असे स्पष्ट मत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी साताऱ्यात व्यक्त केले. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमाशी संवाद साधताना तिसऱ्या टप्प्यातील झालेल्या मतदारसंघात माढा, सातारा, बारामती असे राष्ट्रवादीचे उमेदवार चांगल्या फरकाने निवडून येतील असे प्रतिपादन करून विश्वास व्यक्त केला आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
आहे. त्यामध्ये माढा, सातारा, बारामती याचा रिपोर्ट आपल्यापर्यंत आला असेल, काय सांगाल सर?
जी माहिती मिळते ती अतिशय अनुकूल आहे. म्हणजे या सगळ्याच मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार चांगल्या फरकाने निवडून येतील असा ट्रेंड आहे.
तिन्ही मतदारसंघ.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या दिवशी मोठ्या प्रमाणावरती पैसे वाटतानाचे व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल झाले किंवा अजित पवार गटाच्या एका आमदाराची भाषा पाहायला मिळाली व्हिडिओमध्ये, अर्वाच्या भाषेमध्ये कार्यकर्त्यांना शिवीगाळ करण्यात आली, त्याचा फटका काय मतपेटीतून दिसेल असं तुम्हाला वाटतं?
पैसे वाचले ठीक दिसतंय आणि ठिकठिकाणून प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून त्याची माहिती आली. काही लोकांनी त्याचे फोटो काढले, व्हिडिओ काढले, इलेक्शन कमिशनचे सुद्धा पाठवले. आजपर्यंत त्या मतदारसंघात पैसे वाटप ही कल्पना कधीही नव्हती. ती आम्ही हल्लीच पाहिली, पहिल्यांदाच पाहिली. हे नवीन कल्चर राजकारणात येतंय, त्याचा विचार करावा लागेल नंतर शांतपणाने.
साहेब, इंडियन एक्सप्रेसला दिलेली मुलाखत.
इंडिया आघाडीकडे पंतप्रधान पदाचा चेहरा नाही. इंडिया आघाडी जर जिंकली तर दरवर्षी नवीन पंतप्रधान पाहायला मिळेल, असं सरकार कसं चालेल असं अमित शहा म्हणतात.
असं आहे की अमित शहा जे सांगतात त्याला काय अर्थ नाही. अमित शहाने आठवावं, त्यांच्याच नावाची मोरारजीभाई देसाई प्रधानमंत्री झाले त्यावेळी काही त्यांचं नाव पुढे केलेलं नव्हतं. तसं निर्णय घेत राहा.
साहेब, इंडियन एक्सप्रेसला आपण जी मुलाखत दिली प्रादेशिक पक्षाच्या बाबतीत, नेमकं आपल्या मनात काय भावना होतं? कारण का लोकांमध्ये इतका संभ्रम होत चाललेला आहे की प्रादेशिक पक्ष हे लोकसभेच्या निकालानंतर विलीन होतील, नेमकं काय?
असे सरसकट असं नाही. कसं आहे, काँग्रेस पक्षाच्या विचाराचा जवळ असलेले काही पक्ष आहेत. उदाहरणार्थ आमचा राष्ट्रवादी, राष्ट्रवादी आणि काँग्रेस स्थापन झाल्यापासून आजपर्यंत एकत्र काम करतात. आयडिओलॉजी गांधी नेहरूची आहे, तर तिचा आयडिओलॉजी आणि अनेक वर्षाचा अनुभव एकत्र.